घटनास्थळावर दोन चप्पल ज्या मिळाल्या आढळून आलेल्या होत्या त्या संशयतेच्या अस्तित्याची आमची खात्री झाली त्यामध्ये आमच्या कुठल्याही रुग्णावर गेला नसल्याने आम्ही जवळजवळ पाचशे मेट्रो परिसरातील सर्व सी सी टी व्ही फुटेज स्टाफच्या मतेने शोध घेतला असता एका ठिकाणी चार संशयतीचं चालक राहिला असताना आम्हाला मिळून आले आणि ते रिटर्न येताना गोरात पळता येत असताना त्यांच्या एकाच्या पायात चप्पल नसल्याचे आढळून आल्याने आम्ही जात्राचे कुठे पण चेक केले असतात त्यावर जी एका संशिधेच्या पायात चप्पल होती तीच ती जात्रास असल्याची आमची खात्री झाल्याने आरोपीताचे ट्रेस झाले आरोपी त्यावरनं त्यांचा आमच्या बातमीदारामार्फत त्यांचे आयडेंटिकेशन केले असतात त्यांची नावं समजली त्यानंतर बाबा परिसरात त्यांचा स्टाफच्या मदतीची शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्यात आलेली आहे त्यातला आरोपी मयूर भोसले हा राहणार मूर्ता फलटणचा असो तो इथे मामाकडे जवळजवळ सहा महिन्यापासून तर राहतो त्यांना का घडलं याबाबत विचारपूस करता त्यांच्याकडनं मिळालेली हकीकत असे की चार इसम एकट्या रात्रीच्या वेळी जात असताना हे त्या ठिकाणी वॉकिंग करत असताना त्यातील आरोपी नंबर येऊन मयूर भोसले याचा मोबाईलचे हॉटस्पॉट पाहिजे या कारणावरून मैताबरोबर शाब्दिक वाद झाला त्यांनी मैताला हॉटस्पॉट मागितले असता मैतान ते देण्यास नकार दिल्याने दे आणि त्यात होऊन भांडण झाल्याने त्या रागाच्या भरात चारही आरोपींनी संगणक करून मयत नावे वासुदेव कुलकर्णी वय सत्तेचाळीस यांना कोयत्यासारख्या हत्याराने वार करून त्यांच्या या चेहऱ्यावर तोंडावर वार करून त्यांना जिवे ठार मारलेले आहे